राहायचं आहे. लव्ह आणि लाईट ही सतत आपल्या शरीरामध्ये, फिजिकल, मेंटल, स्पिरिच्युअल या सगळ्या लेवलला, सगळ्या बॉडीमध्ये कंटिन्युअसली चालू असते. तर या लव्ह आणि लाईटच्या एनर्जीला फील करायचं आहे. कॉस्मिक एनर्जी, जशी आपण ब्रह्मांडीय ऊर्जा ध्यान करताना ब्रह्मरंध्राद्वारे घेतो, हीच ऊर्जा, कॉस्मिक एनर्जी आपल्या असेंडेड मास्टर्स थ्रू, आपल्या हायर सेल्फ थ्रू आपल्यापर्यंत कनेक्ट होते. आणि हा वननेस फील करून, ही एनर्जी फील करून आपल्याला ध्यानाच्या पोझिशनमध्ये यायचं आहे आणि ही प्रोसेस चालू करायची आहे. तर चला, सगळेजण आहेत शेअरिंगमध्ये आहे की खूप झोप येते किंवा काय काय जणांना खूप एनर्जेटिक वाटतंय, तर हा प्रोसेसचा भाग आहे. प्रत्येकजण युनिक आहे. काय काय जणांना खूप झोप येईल, काय काय जणांना झोपच नाही येणार.